तिलकं स्वाहा. यशस्करं बलवन्दं प्रभतो मंगल. ताटात सोडायचं.
तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण जातो आपल्या गावातील देवराईत. देवराईचा जो ब्राह्मण आहे आणि तिथे आजपासून जागर चालू होतं रे. तर ते जागर आज 3 दिवस असतले आजपासून आणि चौथ्या दिवशी महाप्रसाद असतो. तर चला जाऊया, आता पूजा वगैरे करतील, देव वगैरे रुजू करतील. तर चला बघूया पूजा वगैरे आता आपण दाखवूया. आणि रात्री भजनं वगैरे असतील. तर चला जाऊया, माझ्याबरोबर श्रेयश पण येता. चला आपण आता येऊन पोचलो देवराई ब्राह्मण देवाच्या मंदिरात. आणि इकडे आजपासून 3 दिवस ब्राह्मण देवाचा जागर असतलो आणि चौथ्या दिवशी महाप्रसाद असतलो. तर आता ह्यो जाग तिकडे पूजा वगैरे चालू होईल. तर आपण बघूया का कशी पूजा करतात आणि ह्या म्हणजे हे जागर म्हणजे त्याची रीत काय, म्हणजे का कशासाठी करतात काय, हे पण आपण तिथले जे मानकरी आहेत त्यांना विचारूया. तर चला जाऊया आपण, आधी पूजा वगैरे करून घेतील, ती पूजा वगैरे दाखवा आणि त्याच्यानंतर त्यांना विचारूया. आणि मग रात्री देवांची वारी वगैरे येतली, ते पण बघूया. चला तर आपण आता इलो ब्राह्मणदेव मंदिरात आणि इकडे आता पूजा चालू होईल. बघा काका इलेत, इकडे सगळे 12-5 मंडळी जमले आहेत आणि आता इकडे पूजा चालू होईल.
याक घालव ना. ताटात सोडायचं. सोडूचा हस्तं मृक्षाल्य श्रीमन्मगणाधिप ममते नमः. हात जोडायचे. महागणपतये नमः. अग्रप्रजाधिपती गणानंद्वा गणपती हवामहे कविं कवीनामुपश्रवणस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मा ब्रह्मणस्पदान षडते नशन्दो शिवाज्ञया कृष्णमहेश्वरं नमो ब्रह्मण्ये भो देवाय गो ब्रह्म.
त्या ठिकाणी समतेक नाता तू सम्राट आज समतेक नाता ब्राह्मण पोराची समतेक नाता गादी समतेक नाता तुझं ह्या ठिकाणी समतेक असणारो स्थळ पुरावो. आज समतेक तो समतेक नाता जयदात समतेक नाता पुरवून ह्या ठिकाणी समतेक नीटनेटकेपणा समतेक असूचा त्यासाठी जे आज जे समतेकीने बाळगोपाळांनी समतेक नाता केलेले प्रयत्न त्या समतेकने प्रयत्नात कोणत्या संदर्भाची समतेक नाता तुझ्याबाबत त्या ठिकाणी समतेक नाता नीटनेटकेपणा समतेकने असूचा त्यासाठी आज तुझी समतेक नाता या ठिकाणी समतेकीने हालचाल किंवा विस्का विसक शिवाय समतेकीने घाटबुचुरची मुला माणसा आज नीटनेटकेपणा समतेकीने वागली असतील की का असो संदर्भ समतेकीने त्या ठिकाणी आज समतेक नाता समतेकीने त्याच्यात कोणत्याही संदर्भाची समतेक नाता वागण्या सवरण्यात आज समतेक नाता चूक.
हस्तं मृक्षाल्य.
हात जोडायचे. प्रथम पूजनीय महागणपते ध्यान चिन्तयामि. गणानन्त्वा गणपति हवामहे कविं कवीनामुपश्रवणसं ज्येष्ठराजं ब्रह्मा ब्रह्मणस्पदान शृण्वन्नो साधनं ध्यानयामि. ब्राह्मण देवता पाषाण पूजास्थाने शुद्ध्यर्थं अभिषेकमंत्रादि पूजन च प्रियंताम. आचमन करायचं, प्यायचं. आचम्य हरि ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. निरंजन पेटव ना. ते घंटा काय घंटा घंटा वाजवायची. वादित्राणाम भवे पूजा करीतो सर्वदा घंटा शब्द नरो सर्व कार्यवाद्यमितं घंटेला लावायचं.
बघ बारके निरंजन घेतो तुळशीरा तुळशीरा बघ.
रक्ष परमेश्वर अपराध सहस्राणी क्रियं दर्शनमयं दास्यमेति मावत रक्ष परमेश्वर क्षमस्व परमेश्वर रक्ष परमेश्वर क्षमस्व परमेश्वर प्रार्थना नमस्करोमि. ब्राह्मण देवता शांतिरस्तु पुष्टि नमः पार्वतीपते हर हर महादेव. ओम शांती शांती शांती. तुळशी घालून घ्या. पूजा करिष्यमाण न्यूनतापराध शमदांक्षणी तुलसी पूजां प्रतिपादयेत विष्णवे.
आता पूजा वगैरे करून झाली आणि आता काका प्रसाद वाटतात, तर प्रसाद घेऊया आणि मग रात्री भेटूया, बरोबर? घे बाबू प्रसाद घे. ह्यो कंटाळलो आता, हय बसान बसान मोबाईल बरोच वेळ गावलो ना त्याका. तीर्थ पण घे, तीर्थ घे,
लाडू खाताना वांदरा ए प्रसाद घ्या या.
तीर्थ प्रसाद आणि लाडू. मित्रांनो पूजा वगैरे झाले आणि बाकीचे लोक घरी गेले. तर आपण ह्यो जागर जो असा त्याची रीत काय, म्हणजे कधी करतात, कशासाठी करतात, ह्याची इकडचे जे पुजारी आहेत घाडी काका त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया आणि नंतर आपण पण निघूया आणि नंतर आपण परत रात्री इकडे यायचा. तर चला आता घाडी काका असत तिकडे, त्यांच्याजवळून थोडीशी आपण माहिती घेऊया की या कार्यक्रमाची रीत काय आणि कधीपासून चालू झालं होतं. मित्रांनो आपल्यासोबत असत घाडी काका जे इकडचे पुजारी असत, तर आपण त्यांकाच विचारूया. तर काका नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आणि काका माझा एक प्रश्न की जो आपला जागर होता ब्राह्मण देवाचो, त्याचा म्हणजे मेन उद्दिष्ट काय आणि कशासाठी होता, त्याचा हे काय म्हणजे आपलं काय म्हणतात कारण.
तो कशासाठी केला जाता ते माका तुमका सांगा जरा.
जागर ह्यो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावोगाव काही स्थळांनी असो केलो जाता. तर जागर करण्याचा ज्या ज्या ठिकाण असा त्या त्या ठिकाणी जागर करण्याचा कारण हा ता प्रत्येक ठिकाणचा वेगळा.
बरोबर.
आणि ह्या ठिकाणी जो जागर धरलो जाता तर तो आमच्या ऐकिवाप्रमाणे गावघराचो देव, रातीचो ब्राह्मण, तर त्यांनी सामिलात येऊन गावघरावर येणारो प्रसंग तो दूर करूचो.
अच्छा.
आणि असो कोणतो प्रसंग तर समजा गावात एक रोगराई माणसांका गुरांका अशी जर इली किंवा श्वापदाचो किंवा कोणाचो असो जर त्रास वाढत असलो तर गावघर सुरक्षित असूचा, तर त्यासाठी त्या देवाचा साह्य होचा.
बरोबर. बरोबर.
आणि त्या साह्य होऊसाठी या देवाकडे जागर धरण्याचो असो एक पारंपरिक असो विषय.
बरोबर. आणि
पहिल्या प्रथम ही अशी ही जी रीत होती की असो प्रसंग इलो तरच तो जागर धरलो जात होतो. परंतु तेका आता नव्याने लोक आधुनिकतेत अशा प्रकारची ही बाब जागृत रवाची त्यासाठी एक ठरवून दिलेलो नियम, येवो प्रसंग अगर नको येवो तरी देखील दर 3 वर्षांनी जागर ह्यो पकडायचो असो संदर्भ बारापाच मंडळींनी, हा आता बारापाच मंडळींनी तो त्याची एक अशी सीमारेषा ठरवली की साधारण 3 वर्षांनी एकदा आपण तो धरू.
अच्छा, म्हणजे आपलो ह्यो जो जागर हा तो 3 वर्षांनी एकदा होता. बरोबर. हा, म्हणजे काही लोक हा
हा हा म्हणजे त्याका एक चालना रवली, हा हा चालना रवली आणि शिवाय त्या निमित्तानं गावघर सुद्धा एक झाला.
चालना राहू दे.
आणि ह्या दुसरी गोष्ट ह्या ठिकाणी ह्या प्राचीन देवस्थान काय पूर्वीच्या काळी ज्या वेळेत राजेशाही त्या वेळेत पळापळीचे गोष्टी असायचे.
बरोबर.
हा तर आपलो देव असा आपण जरी पळालो तरी आपण केलेलो देव तो कोणी तोडू मोडू नये ह्यासाठी तो एका झाडी किंवा काय म्हणजे असो जडण केलो जात होतो.
बरोबर.
हा आणि ह्या ठिकाणचा नाव असा असायचा की घनदाट झाडी असल्याच्या नंतर राई राई असो शब्द असायचो.
राईट. अच्छा.
तर ते ह्या ठिकाणाचं नाव पूर्वीपासूनचा असा की देवराई.
देवराई.
हा आणि देवराईतलो ह्यो ब्राह्मण म्हणजे त्या काळात कोणी आपल्या देवाक कोणी काय करू नये, जरी आम्ही पळालो गाव सोडून किंवा काय तरी देखील देवाक आपल्या इजा दुखापत होऊ नये, देव एकीकडे आपण एकीकडे अशी तेव्हा राहण्याची अशी एक प्रकार होतो.
बरोबर. म्हणून बरं.
म्हणून तो एका वेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी घनदाट झाडी राई अशा ठिकाणी देव आणि वस्तीची जागा वेगळी असो पूर्वीच्या काळी प्रकार होतो.
बरोबर. बरोबर.
त्या प्रकारचो ह्यो प्राचीन देव.
बरं.
आता ह्या ठिकाणी दुराव
अच्छा, बरोबर. म्हणजे आता इकडे घराबरोबर आपण जवळपास तशी नाही येतच.
हा आता घरा कशी आपलं स्वतंत्र भारत झाल्याच्या नंतर किंवा राजेशाही ते त्याच्यात समजूत दिल्याच्या नंतर आपल्याकडे स्थिरता निर्माण झाली आणि ती साधारण मराठेशाहीपासून म्हणजे का शिवाजी काळापासून आपण आता म्हणजे आपणाकडे पळापळ गाव पळण्याचो असो संदर्भ जो तो कमी झालो.
बरोबर.
आणि त्यानंतर मंदिरा वगैरे म्हणजे अशा कायम स्वरूपात अशा पद्धतीची त्याची रचना झाली.
बरं.
तर ह्याही ठिकाणी ह्यो जो देवराई ब्राह्मण म्हणून दडवून केलेलो देव, तर ह्याही ठिकाणी जर इतर ठिकाणी मंदिरा सुद्धा न होती तर ती मंदिरा अशा प्रकारची स्थिरता जर इली तर ह्या ब्राह्मणाक स्थिरता येवोत अशा प्रकारची ह्या ठिकाणी आता गावकर मंडळीचा आणि ह्यो गावाचो देव गावाच्या हिशोबाप्रमाणे या ठिकाणी डागडुजी असूची तर हय अस्ताव्यस्त, धड जागा नाही, धड झाडी, दगड धोंडे अशा संदर्भात केलेलो ह्यो देव या ठिकाणी आता परिसर आता तुमका दिसत, परिसर दाखव.
अच्छा. बरोबर. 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 आता परिसर एकदम स्वच्छ केलेला दिसता.
हा हा ह्यो इकडे खड्डे खड्डे मोठी मोठी खडका, हा दगड होते.
बरोबर. ते लोकांनी या आधीच्या पण व्हिडिओत आपल्या बऱ्याच वेळा बघितले नाही.
हा
इकडचा जो परिसर होतो तो म्हणजे जेव्हा देव आपले डाळपाक वगैरे येतात तेव्हा मी दाखवलेला आहे.
हम्म हम्म हम्म.
पण त्याच्यापेक्षा आता इथे खूपच सुधारणा झालेली दिसता. इकडे जो छोटासा मंदिर होता ते तिथे आता चांगला मंदिर बांधलं. बरोबर.
तर आता ह्या ठिकाणी जर आता आजपर्यंत एवढी ह्या ठिकाणी आता प्रगती लोकांच्या मतीन झालेली आहे. ह्यानंतर अजूनही ती करण्याचा असा मुलाबाळांचा, गाववाल्यांचा, गावकर मंडळींचा असा ह्या ठिकाणी मानस हा.
बरोबर.
परंतु त्यासाठी आता गावकर मिळून सहकार्य किती करतील किंवा काय त्याच्यावर तर अवलंबून हा.
बरोबर. बरोबर.
तरी पण ह्या ठिकाणी आत्ताच्याच वेळेत आता एवढा नीटनेटकेपणा झाला तर एक वेगळा अशा प्रकारचा वातावरण या ठिकाणी निर्माण झाला. तर ह्यानंतर आणखी सुधारणा झाली तर त्याच्यापेक्षाही काहीतरी एक देवापूर्वीपासनं जरी झाडीत असलो तरी त्याका एक वेगळ्या पद्धतीचा तेज लोकांका पावणारो देव होतो का, तर तो लोकांका ज्यांका पावलो त्यांकाच त्याची प्रचिती होती, कित्येक लोकांका तो माहिती पण नव्हतो का.
बरोबर.
तर मग अशा प्रकारचो देव जर पावता का तो त्या देवाची सर्वसाधारण बहुतेक लोकांका माहिती त्याची असूक होई का, तर ती आता माहिती घेऊसाठी जावचा काय तिकडे, नको जावचा काय, अशा पद्धतीचं आता काय वातावरण नाही.
हो बरोबर. महती लोकांपर्यंत पोहोचावी.
आता ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण झाला, कोणी पण येऊन बघू शकता.
कोण पण येऊन कोणी पण दर्शन घेऊ शकता.
हा, आणि आता कार्यक्रम जर आता सगळी मुलाबाळा एकत्रित येऊन काहीतरी असा विचित्र आता आधुनिक पद्धतीने विचित्र पद्धतीने अशा पद्धतीची जर रचना कार्यक्रमाची करतात तर त्या कार्यक्रमात सुद्धा काही इच्छुकांनी या ठिकाणी येऊन त्याच्यात सहभागी होऊक सुद्धा काय हरकत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि अशा पद्धतीचं वातावरण पूर्वीपेक्षा या ठिकाणी बऱ्यापैकी लोकांची हजेरी असतात. ज्या ठिकाणी 100 लोक जमताना कठीण होते त्या ठिकाणी आता हजारांनी माणसं त्याच्यात सहभागी होतात.
तिथे आता नक्कीच नाही फक्त
आणि सहकार्य सुद्धा नीटनेटके करतात.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
हा आणि
आता जर आपल्या गावातले लोक जर कोण हे video जर बघत असतील तर त्यांका पण माझा एक सांगणं की जर कोणाक मदत करूची असत म्हणजे या मंदिर बांधकामासाठी किंवा अजून बरंचसं काम बाकी आहे, बरोबर ना उमेश? तर नक्कीच तुम्ही लोक उमेश हडकरला खाली मी नंबर देतो, उमेश हडकरला कॉल करून त्याच्याजवळ ती मदत पोचवू शकतास नक्कीच.
हा त्याही बाहेर आता ह्या ह्या जर देवस्थानात अजून नेटकेपणा आणि जर शो वाढाक होयो तर खालच्या भागात तलाव असा, जर तलाव लोकांका दिसून दे.
बरोबर बरोबर बरोबर. हां, ते खाली.
हा, तर ता फार प्राचीन आणि आता त्याची दुरावस्था कोसळलेला हा.
बरोबर
तर त्या ठिकाणी ता पांडवकालीन कदाचित असण्याचा असा म्हटला जाता, नक्की काय
पांडवकालीन हा असा म्हटला जातो.
बरोबर बरोबर
माहिती नाही. हा, पण तशा पद्धतीची त्या ठिकाणी दगड धोंडे तर असत तर ते मोठ्या ताकदीचे होत.
तसेच पिण्याच्या पाण्याची विहीर आहे.
बरोबर.
हा, आणि कदाचित तशा दांडग्या लोकांनी त्यावेळेत त्याचा केलेला असा.
बांधल्याने असतात, बरोबर.
हा, तर अशा पद्धतीचा हाता का तर त्याच्यात सुद्धा नीटनेटकेपणा जर केला तर ह्या ठिकाणचो परिसर अजूनही नीटनेटको आणि बघण्यालायक असो होऊ शकता.
एकदम मस्त होत, म्हणजे पर्यटनासाठी बघण्यालायक होय. आधीच आजूबाजूक बरीचशी झाडी आहेत चांगली.
समोरच पर्यटन पानखोल जुवा बेट असा, आपलं गाव पर्यटन गाव असा आणि त्या दृष्टिकोन ह्यो जो रस्तो जाता तो पानखोल जुवा बेटावर जाता, त्यामुळे पर्यटकाची ये जा कंटिन्यू असता इकडे आणि एक शांत वातावरण असलेला रम्य असा ठिकाण असा.
खाली पानखोल जो आपलो खाली, बरोबर बरोबर. अच्छा, बरोबर.
त्याच्यासाठी आपण जर सगळ्या माणसांनी आपण ठरवलं की पूर्ण गावातल्या की आपण ह्याचं सुशोभीकरण सगळ्या लोकांच्या सहकार्यात ना करूचा तर निश्चित चांगला काहीतरी.
हो, नक्कीच. म्हणजे जरी गावातल्या लोकांनी एका एकाने जरी ठरवल्याने ना तरी त्या होऊ शकतं.
हा,
म्हणजे घरातल्या एका माणसाने जरी ठरवल्यान की आपण थोडंसं तरी हातभार लावूया तरी कितीतरी चांगला होईल.
निश्चित निश्चित ह्या आता सगळ्या लोकांच्या
नक्कीच. मेहनतीतूनच झाला.
सहकार्यातूनच झालेला.
बरोबर
सहकार्यातना झालेला आणि ह्याच्याही पेक्षा होऊ शकता.
बरोबर
आणि सगळ्यात महत्वाचा कसा म्हणजे 12-5 असतील ज्यांचे ह्या जमिनीचे मालक आहेत त्यांनी मोठ्या मनानं आपण ह्याच्यासाठी हे दिल्यानी की करा तुम्ही म्हणून.
बरोबर बरोबर
म्हणजे जा आपण म्हणतो ना, जा राव करू शकता नाही तर गाव करू शकता, तसं विषय हा तो.
बरोबर.
म्हणजे गाव करू शकता, फक्त तुम्ही जे हे असत 12-5 मानकरी ते पाठीशी रावले तर सगळा व्यवस्थित होऊ शकता.
नक्की नक्की. हो,
आणि त्याच्यानुसारच आम्ही त्यांच्या ह्याच्यानुसारच आम्ही ह्या इकडची जी ह्या असा ती वाटचाल आम्ही करतो.
बरोबर
त्यांका विश्वासात घेऊन त्यांच्याशी सल्लामसलत करून देव हितगुज करून त्यांच्याशी मिटिंग करून आत्ताचा सुद्धा ह्या जागरोत्सवाचा हा त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणेच ह्याची ह्या होतली रीत.
बरोबर.
फक्त जी बाहेरची शोभा असा येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी इथली भजन मंडळ असतील तर त्यांची जी व्यवस्था असा, कार्यक्रमाची रूपरेषा कशी ठरवायची, महाप्रसाद ह्यो पहिल्यांदा एक समृद्धना ह्या टाईप एक ठराविक नैवेद्य करून त्याची रीत केली जायची.
लोकांसाठी भाग. बरोबर
तर आता जर आपल्याकडे मोठ्या प्रमाणात भाविक येतात आणि भाविकांची दानशूरवृत्तीतनं महाप्रसादासाठी सुद्धा बऱ्याच लोकांनी आपणा सहकार्य करून आर्थिक असतात, वस्तू रूपात असतात, तर पूर्ण गावासाठी ह्यो महाप्रसाद केलो तर गावातल्या लोकांका माहिती पडत की आमचा ब्राह्मण देवाचा ह्या ठिकाण खंय हडी.
बरोबर. बरोबर. स्थळ बरोबर बरोबर.
तर निश्चित आपल्याकडे लोकांचं ओघ वाढत, भक्तांचं ओघ वाढत आणि ह्या देवस्थान भविष्यात खूप मोठ्या प्रमाणात नावारूपास येत आणि ता येऊचा ह्याच्यासाठी आमचे ह्या सर्व मंडळींचे प्रयत्न असत आणि तुमचा सगळ्यांचा भरभरून सहकार्य आमका मिळाचा आणि तुम्ही जसे आमच्या पाठीचे असात तसेच ह्याच्याही पुढे आमच्या पाठीशी रावलात तर निश्चित आम्ही आमच्यापर्यंत जेवढो प्रयत्न करूक मिळात तेवढं आम्ही करतलो.
नक्की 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 नक्की. त्यासाठी तुमका खूप खूप शुभेच्छा. हो नक्कीच. कर. बरं, आता मग सांग, आता जर आपली पूजा वगैरे तर झाली सकाळी, तर आता याच्यानंतर काय कार्यक्रम आहे इकडे?
आता जागराची रीत घाडी काका सांगतील.
हां.
जागर आता रात्र 9 वाजता ह्यो पहिल्यांदा देवाक सांगणा करून तदनंतर मग जागराक सुरुवात होत.
बरं. अच्छा. बरोबर
हां, 12-5 मंडळी पहिल्यांदा सांगणा करतील, भजन बसवतील, भजन बसात आणि त्याच्यानंतर एकामागून एक ठरवल्याप्रमाणे भजनं बसतील.
बरोबर.
असा एका रात्रीचा, अशा 3 रात्री.
अशा 3 रात्री होते.
हां, अशा 3 रात्री वेगवेगळी भजनं येतील, भजनं होतील आणि चौथ्या दिवशी त्या ठिकाणी महाप्रसाद म्हणजे समरधना.
अच्छा.
हां हां, पण तो आता मोठ्या प्रमाणात केलो जाता.
दुपारी. बरोबर.
हां.
मागच्या वेळा 850च्या वरती माणसा महाप्रसाद घेतलेल्यानी.
हो होते होते हो.
आता आमचा उद्दिष्ट की 1000 माणसांचा महाप्रसाद आपण तयार करायचा,
तरी बरोबर
हो आणि
कारण आम्ही यावेळा पूर्ण गावाक निमंत्रित केलेला असा आणि त्या लोकांना भरभरून आपणाक प्रतिसाद पण मिळालो आणि त्या दृष्टिकोनात आमचे प्रयत्न आहेत की चांगल्यात चांगल्या पद्धतीन या कार्यक्रमाचं नियोजन करणं कसं शक्य होत आणि त्या दृष्टिकोनात आम्ही प्रयत्न करतो.
बरोबर बरोबर. ठीक आहे, तर आपण आता रात्री भेटूया भजनाच्या वेळेत, बरोबर ना?
बरोबर.
ओके, चला, धन्यवाद काका तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
हां,
आता एक रात्री पण येऊया, रात्री भेटूया.
हो ठीक आहे.
त्याचो एक ह्या घेऊन ठेवा त्या विहीर.
ओके, चला. काकाने सांगितल्याप्रमाणे इकडे पूर्ण झाडी होती या बाजूक आणि इकडे ते देव होते. आता ते इकडे व्यवस्थित मंदिर वगैरे बांधून, म्हणजे देव तिथेच होते पण आजूबाजून पूर्ण जंगल होता, तर तिकडचं साफ करून तिकडे आता मंदिर केल्याने आणि इकडेच ती जी आता विहीर सांगितल्याने ती विहीर इकडे आहे बघा. ही म्हणतात पांडवकालीन ना, ॲक्च्युली काकांनी पण बोलले की आमच्या आधीपासून ना, तर त्यांका पण नक्की माहीत नाही, पण इकडे सध्या गणपती विसर्जन पण होता. आणि बघा इकडे ही पांडवकालीन विहीर आहे, तर याचा पण काम नंतर करू घेतील, बघूया कधी करतील. इकडे पण एक छोटी विहीर आहे, हे बघा, ह्या विहिरीत पण पाणी आहे, जी देवाची पूजा वगैरे करूसाठी वापरतात तर ह्या पाणी, याचा पण काम करूचा. हे बघा, मित्रांनो आपण पुन्हा एकदा येऊन पोचलो ब्राह्मण देवाच्या इकडे. आणि इकडे बरेच लोक जमलेले बघा, गाडी वगैरे लागलेत. आणि आता थोड्याच वेळात इकडे भजन चालू आहेत. इथलाच भटवाडीचा पहिला भजन हा. आता इथे गाराणा वगैरे करतील आणि नंतर भजन चालू आहेत. तर बघूया आपण, चला. मस्त की लाइटिंग वगैरे केले नाही आणि इकडे पंते लावले आहेत. सगळे लोक जमले आहेत आणि आता इथे भजन चालू आहेत.
प्रभाते मणी रामचिंतित जावा. प्रभाते मणी रामचिंतित जावा. प्रभाते मणी रामचिंतित जावा. प्रभाते मणी रामचिंतित जावा. पुढे वैखरी राम
रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, पुंडलिक वरदा. पंढरपुरवासी श्री पंढरीनाथ, विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजानन, श्री नागेश्वर, श्री मार्गेश्वर, श्री गुरुदेव, हर हर हर. रंगदेवते माते तुझा. रामकृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, राजा राम कृष्ण हरी, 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 राजा राम. राम कृष्ण हरी,
सुंदर घननीळा सावळा, ऐसे रूप तुझे देखियले डोळा, ऐसे रूप तुझे देखियले डोळा, ऐसे रूप तुझे देखियले डोळा. सुंदर घननीळा सावळा.
रंगदेवते माते तुझा आज माझ्या आळवी अभंग, आज माझ्या आळवी अभंग, चंदनाच्या देवाऱ्यात.
आणि इथे चायची तयारी झाली. चाय
चाय बनवतो.
चाय बनवतात. तू काय बनवतं?
आता भजन करतलो आम्ही.
तू पहिले येऊन माझा मंडप घाला खळ्यातलो, मग भजन कर.
आम्ही आता भजन करतलो. 2 नंबरचा भजन आमचा गावकरवाडी.
हां हां ओके. गावकरवाडी बुवा दशरथ गावकर.
नाही नाही, बंटी गावकर.
तू नाही बसतलं, तू बसतलंस तरच थांबतले, नाही तर जातले आता घरात. तर मित्रांनो आता मी घरी निघालोय कारण थोडीशी तब्येत बिघडली आहे, स्टोनचा प्रॉब्लेम होऊ लागलो. तर आता हे दुसरं भजन बसला आणि अजून एक भजन होईल आणि त्यानंतर 12 वाजता इकडे आरती होईल आणि त्याच्यानंतर आजच्या दिवसाचा कार्यक्रम संपत. त्यानंतर उद्या परत भजनं असतील, उद्या पण असंच कार्यक्रम असतलो. तर चला मित्रांनो, video कसं वाटलो तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि video आवडला तर video नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, गुड नाईट.